नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे. येस, आज मी कोथिंबीरची Vadi बनवणार आहे. खूप कुरकुरीत अशी कोथिंबीर Vadi आपण बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण खूप बारीक अशी कापून घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला बारीक ह्यासाठी कापायची आहे कारण जर आपण मोठी कापली तर मग Vadi जेव्हा आपण कट करतो तेव्हा ती तुटली जाऊ शकते. म्हणून आपल्याला कोथिंबीर खूप बारीक अशी कापून घ्यायची आहे, जेणेकरून ती पिठामध्ये छान मिक्स होईल आणि Vadi अजिबात तुटणार नाही. तर कोथिंबीर कापून झाल्यानंतर इथे मी धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर कापून घेण्याआधी मी तिला साफ करून घेतली होती आणि कापून झाल्यानंतर मी तिला आता धुवून घेतलेली आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये कोथिंबीर आपण धुवून घेतलेली ती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी एक चमचा तिखट मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ. मसाला तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता, तुम्हाला किती हवे आणि किती नको ते. तर इथे मी आता बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला एकदाच नाही घ्यायचं आहे कारण अंदाज येत नाही किती बेसन लागेल ह्याचा. तर मी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करून घेते. बेसन पीठ आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे आणि तो पीठ छान कोथिंबीरमध्ये मिक्स व्हायला हवा असं आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. म्हणून इथे बेसन आपण थोडं थोडंच घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं बेसन घेऊन पीठ मळून घेते. तर इथे मी आता थोडं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी हे पीठ छान मिक्स करून घेणार आहे, मळून घेणार आहे. तर इथे आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. तर इथे मी ह्या भांड्यामध्ये तेल लावून घेते, जेणेकरून आपण जेव्हा Vadi शिजायला ठेवू तेव्हा ती चिकटणार नाही खाली. तर इथे मी आता ह्याचे पार्ट करून घेते. तर इथे मी आता हातावरती रोल करून घेते प्रत्येक Vadi. तुम्ही बघू शकता मी कशी करतेय रोल. तर अशाच मी सर्व करून घेते. तर इथे माझे चार पार्ट झालेले आहेत. तर ते मी आता इथे शिजायला ठेवते.
भांड्याला खालून तेल लावलं की आपण जी Vadi ठेवतो ती चिटकत नाही, आपण ती इझिली काढू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या चारही वड्या छान शिजून झालेल्या आहेत वाफेवरती. तर इथे मी आता ते कट करून घेते. वाफेवरती शिजवताना सुद्धा नीट शिजून घ्यायचं आहे, त्या करपल्या नाही पाहिजेत. अंदाजाप्रमाणे आपल्याला पाणी ठेवायचं आहे भांड्यामध्ये आणि वरती आपल्याला वड्या शिजत ठेवायच्या आहेत. तर इथे मी आता Vadi कट करून घेते. तर इथे आता माझी Vadi कट करून झाली आहे आणि मी आता ती फ्राय करून घेते. छान कुरकुरीत अशी आपल्याला ती Vadi फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे आता आपल्या कोथिंबीरच्या वड्या छान फ्राय करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.